ठोकतायत. ह्या निवडणुकीनंतर म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर शिवसेना नाहीशी होणार, अदृश्य होणार. काय तुमच्याकडे काय व्हॅनिशिंग क्रीम आहे काय? आणि तुम्ही काय चोपडण्याचा धंदा करता? मग पृथ्वीराज चव्हाण हे नाव घेण्यापेक्षा पृथ्वीराज चोपडे नाव घ्या. पण एक लक्षात घ्या, हे आमचं व्हॅनिशिंग क्रीम माझ्या समोर बसलेलं आहे. हे 10 फेब्रुवारीला तुम्हाला लावल्यानंतर तुम्ही व्हॅनिश होणार आहात. शिवसेना व्हॅनिश होऊ शकत नाही, करताच येणार नाही. पाहिजे तिथे चोळा. काय सर, किती 80 शिवसेना म्हणजे सेना निघाल्यात, 80 सेना आपली शिवसेना निघाल्यापासून सगळ्या नष्ट झाल्या. एकमेव शिवरायाची शिवसेना आज हयात आहे, तुमच्या माझ्या समोर बसली आहे. काय माकडांना माहित आहे? शिवसेनेला मायावतीच्या हत्येला जसं तुम्ही कवर घालता ना, तशी कवर घालून शिवसेना झाकली जाणार नाही. काय कल्पना आहे?